नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला लोणच्याची कैरी कशी घ्यायची ही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा ही लोणच्याची कैरी आणलेली आहे आणि लोणच्याची कैरी बघा अशा पद्धतीत आणायची की कडक असावी, कुठं सॉफ्ट, तोंडाच्या बाजूला कुठं अशी लाल म्हणजे अशी खराब झालेली किंवा तर साईडला कुठं खराब झालेली, डाग लागलेले मोठे मोठे, तशी घ्यायची नाही. आणि कैरीचं काय असतं माहिती आहे का, कैरीचा चीक जो आलेला असतो ना तसं उघड आलेले असतात, तर त्याचे टिपके टिपके दिसतात बघा, असे साधारण असे टिपके टिपके दिसतात. फक्त जशी फुटलेली किंवा पक्ष्यांनी अशी खाल्लेली अशी घ्यायची नाही. कुठं सॉफ्ट एकदम अशी कुठं तर अशी सॉफ्ट असते, काय होतं एका तुकड्यामुळे ना अक्का आपलं लोणचं खराब होतं. तर अशा पद्धतीची बघा कैरी घ्यायची. आता खूप कमेंट करतात की कोणती कैरी घ्यावी, कोणती पण तुम्ही कैरी घेतली तरी चालेल. पहिलं जसं आता माझी आई आजी वगैरे बनवायचे तर राजापुरी कैरी घ्यायची. आता काय आपल्याला तीच कैरी भेटावी असं काय नाही. आणि कुठं पण आता मुंबईच्या वस्तीला म्हणा, गावावरनं जरी आणलं तरी आपल्या झाडाचे तर हे नक्की माहिती आहे का आपल्याला तीच कैरी आहे म्हणून. तर कैरी फक्त तुम्हाला सांगते बघून घ्यायची सगळीकडून. आता तुम्हाला कैरीचं सांगते, कैरी का आपण आणली बघा, हिला नुसती मी धुवून घेतलेली आहे. तर कैरीचं काय होतं तुम्हाला मी दाखवते. ह्यात मी एक कैरी अशी आलेली आहे, मला एवढी चेक केली तरी बघा एक कैरी आलेली आहे, ही वरून पडलेली आहे आणि ह्याच्यामध्ये बघा छोटा दगड घुसलेला आहे, असं तुम्हाला तर दिसत असेल बघा की सगळीकडून कडक आहे एकदम चांगली आणि एकदम छोटी, म्हणजे मापाला वजनालाही छोटी बसली, त्यामुळे ही वरून एक टाकलेली आहे त्यांनी. तर बघा अशा पद्धतीने ह्याच्यात खडा पण आहे आणि असा खड्डा झालेला आहे. तर हे कैरीचं काय म्हणतं, एवढा भाग काढायचा कारण पूर्ण कैरी ही कडक आहे एकदम, कुठं घाण नाही की काय नाही की असे पिकलेले वगैरे नाही आहे. तर अशा पद्धतीत ह्या कैरीचं, ही कैरी आपण आणलेली आणि मी धुवून घेतलेली आहे, याचा चीक भरपूर असतो, तर हे गरज आहे फक्त या चिकाचं तुम्हाला सांगते. तर काय करायचं ते, तर त्यासाठी बघा असं मोठं भांडं घ्यायचं किंवा आता तुम्ही कोणतं पण मोठं भांडं घ्या. तर मी तुम्हाला दाखवायसाठी छोट्या भांड्यात घेतलेलं आहे, टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. कैरी पहिली नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची, तर हे मी धुवून घेतलेली आहे बघा ही कैरी, आणि अशी पाण्यामध्ये रात्रभर ठेवायची पूर्ण एक रात्र. ह्याला जसं दिवसाचं आपण आणली तर ती पाण्यामध्ये जरी ठेवली तर तुम्ही रात्री फोडून घेतली तरी पण चालू शकते. तर अशा पद्धतीने बुडली पाहिजे बघा, पूर्ण पाण्याच्या आत ही कैरी बुडली पाहिजे. आणि मग काय करायचं, तर हे पूर्ण दिवसभर आपण हे पाण्यात ठेवली, रात्रीची त्याला मग चांगली स्वच्छ चोळून चोळून धुयायची किंवा रात्री भिजत घातली तर सकाळी चोळून धुवायची. मग ह्याला काय करायचं, मीठ लावायचं आणि हळद लावायची आणि 2 ते 3 तासासाठी किंवा एक म्हटलं तुम्ही पूर्ण रात्रभर जरी तुम्ही मीठ आणि हळद लावून जर ठेवली ना तर सगळ्यात उत्तम. मग कपड्यात जर बांधून जर ठेवली की नाही तर त्याचं पाणी खाली मिठाचं आणि हळदीचं नितळून जातं, त्याचं लोणचं बिलकुल खराब होत नाही. आणि मग काय करायचं, ते सकाळच्या पारी काढून तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पसरून थोडंसं एक 2 ते 3 तासासाठी ऊन द्यायचं. जास्त असं कडक करायचं नाही आहे, जर तुम्ही जास्त कडक कराल तर त्याच्यामध्ये मुरत नाही. मी लोणच्याची रेसिपी पहिले अपलोड केलेली आहे, त्यात मी सविस्तर सगळं सांगितलेलं आहे, कसं करायचं, कशी टिकते, कशी भरणी घ्यायची, कशी ठेवायचे, हे सगळं मी सांगितलेलं आहे. लोणच्याचा मसाला कसा बनवायचा. जर तुम्हाला ह्या कैरीचं लोणचं जर बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. ही जर मी तुम्हाला ही जी कैरीविषयी जे मी तुम्हाला थोडीफार जी माहिती सांगितलेली आहे, जेवढी मला माहिती आहे तेवढी तुम्हाला जर मी माहिती सांगितलेली जर तुम्हाला ही जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.